नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सध्या मी जे काही पेज ओपन केलेलं आहे ते आहे Solapur cro corporation dot G O dot in. तर सोलापूर कॉर्पोरेशन जे आहे त्यांचे व्हॅकन्सीज ऑलरेडी अगोदर निघाल्या होत्या. काही ॲडिशनल व्हॅकन्सी या ठिकाणी तुम्हाला नव्यानं त्यांनी ॲड केलेलं आहे. बघा, ही जी काही जाहिरात आहे यामध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला नवीन ज्या काही व्हॅकन्सी आहे त्या ठिकाणी दिसतील. कोणकोणत्या व्हॅकन्सीज आहे बघा, तर कनिष्ठ अभियंता आहे, केमिस्ट, फिल्टर इन्स्पेक्टर अशा या जाहिराती आहेत. तर त्या डिटेल्स जाहिराती आपण जे आहे ते आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी बघा, या ठिकाणी तुम्हाला इथं ही जी काही लिंक दिलेली आहे, इथं दोनशे बासष्ट नंबरवर जी दिलेली बघा ओपन लिंक म्हणून, या ठिकाणी इथं जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लिंक दिलेली आहे बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुम्ही ज्यावेळेस ही लिंक ओपन करणार आहात तर त्यावेळेस एक ॲडिशनल इथं बघा, यामध्ये ही जर लिंक आपण ओपन केली तर ही जी लिंक आहे ती टी सी एसची लिंक ओपन होते बघा. म्हणजे टी सी एस कंपनी ही एक्झाम घेणार आहे. टी सी एसची लिंक ओपन झाल्यानंतर या ठिकाणी वरती जे तुम्हाला दिलं आहे एस एम एस ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी बघा, तर ही सुरुवातीची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तुम्ही जर खाली या ठिकाणी आलात तर तुम्हाला इथं दिसेल बघा ॲडव्हर्टाइजमेंट फॉर ॲडिशनल पोस्ट. तर ह्या ज्या काही ॲडिशनल पोस्ट आहे ह्या ॲडिशनल पोस्टवर या ठिकाणी तुम्ही जर क्लिक केलं या ठिकाणी तर इथं इथं क्लिक जर केलं तुम्हाला तर ती पूर्ण संपूर्ण जाहिरात तुम्हाला या ठिकाणी बघा बघायला मिळेल. आपण या ठिकाणी जाहिरात डाउनलोड केलेली आहे बघा. तर या ठिकाणी तुम्हाला जी काही ॲडिशनल जाहिरात आहे ती या ठिकाणी दिसतील बघा. कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण सत्तेचाळीस जागा आहे या ठिकाणी बघा. त्यानंतर इथं कनिष्ठ अभियंता यांत्रिकी आहे, दोन जागा आहे बघा या ठिकाणी. नंतर कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य चोवीस जागा आहे आणि केमिस्ट जे आहे एक जागा आहे आणि फिल्टर इन्स्पेक्टर जे आहे ते दोन जागा आहे. म्हणजे जर आपण या ठिकाणी जर बघितलं सर्वात जास्त ज्या काही जागा आहे त्या स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर आहे, त्या सिव्हिल इंजिनियरच्या जागा आहेत. तर या ठिकाणी बघा तुम्हाला जे काही फॉर्म भरायचा आहे तो एकतीस बारा एकतीस तारखेपर्यंत अकरा वाजून पंचावन्न मिनटापर्यंत तो तुम्हाला भरता येणार आहे.
तर इच्छुक जे उमेदवार आहे किंवा ज्यांचं क्वालिफिकेशन या पदांसाठी बसतं, ते उमेदवार यासाठी काय करू शकता? ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आता दाखवल्याप्रमाणे मी त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, तर ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.